मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटातील संरक्षक भिंतीची माती पाण्याच्या प्रवाहात वाहून गेली आहे. डोंगरातून येणाऱ्या पाण्याच्या प्रवाहामुळे परशुराम घाटातील गॅबियन वॉल ढासळण्याची भीती वर्तवण्यात येते. परशुराम घाटाच्या असुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला असून परशुराम घाटातील समस्येवर उपाययोजना करण्यात यावी अशी ही मागणी पुढे येत आहे. इथून आढावा घेतलाय आमच्या स्थानिक प्रतिनिधींनी, पाहूया.
चिपळूणमध्ये आज सकाळपासून मुसळधार पाऊस पडतो आहे आणि त्याचा परिणाम मुंबई गोवा महामार्गावरील परशुराम घाटावरती झाल्याचा पाहायला मिळतोय. माझ्या मागे तुम्ही पाहताय हा परशुराम घाट आहे आणि या परशुराम घाटामध्ये गेल्या महिन्याभरापासून या ठिकाणी संरक्षण भिंतीचं काम सुरू आहे आणि मुसळधार पाऊस सुरू झाल्यामुळे या ठिकाणी असलेला हा जो भराव आहे हा भराव अ, पाण्याच्या प्रवाहात वाहून गेल्याचे वाहून गेला आहे. आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकता की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये हा सगळा भराव या ठिकाणी वाहून गेला आहे. त्यामुळे कुठेतरी या मार्गावरून प्रवास करणं हे अ, धोकादायक होतं की काय असं प्रश्नचिन्ह उपस्थित होतोय. याचं कारण असं आहे, गेल्या वर्षभरापासून मुंबई गोवा महामार्गावरील हा परशुराम घाट जो आहे त्या घाटाबद्दल अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित राहिले होते. या घाटात सातत्याने दरड कोसळत होत्या, मात्र हे दरड कोसळू नये म्हणून या ठिकाणी ही जी संरक्षक भिंत आहे ती प्रशासनाकडून बांधण्यात आली होती. मात्र ही उपाययोजना देखील फोल ठरताना दिसते. याचं कारण असं आहे, पहिल्याच पावसामध्ये ही संपूर्ण जी भिंत आहे ही क- खाली कोसळलेली आहे आणि अ, म, हा जो मार्ग आहे या महामार्गाला धोका निर्माण झालेला आहे, परशुराम घाटाला धोका निर्माण झालेला आहे. दृश्यांच्या माध्यमातून आपण पाहतो ही संपूर्ण जी माती आहे ही खाली अ, पाण्याच्या प्रवाहातून गेली तर या ठिकाणी मोठा धोका निर्माण होऊ शकतो आणि महामार्ग अ, बंदही होऊ शकतो अशी परिस्थिती आहे. त्यामुळे परशुराम घाटावरच्या ज्या उपाययोजना आहेत त्या अ, पूर्णत्वास नेण्यास कुठेतरी प्रशासन कमी पडलं आहे का असा प्रश्न ते- चिन्ह देखील या निमित्ताने अ, निर्माण झाला आहे. Swapnil Ghag, ABP Majha, Chiplun, Ratnagiri.